मनाच्या गाभाऱ्यात गणेशाची मूर्ती, मनाच्या गाभाऱ्यात गणेशाची मूर्ती, अशीच वाढत राहो देवा रावांची कीर्ती, रावांची कीर्ती. शंकराच्या पिंडीला नागदेवतेचा वेढा, शंकराच्या पिंडीला नागदेवतेचा वेढा, रावांचा न माझा शोभून दिसतो ना जोडा. मकर संक्रांतीच्या निमित्ताने घातला मी हळदी कुंकवाचा घाट. मकर संक्रांतीच्या निमित्ताने घातला हळदी कुंकवाचा घाट, रावांचा आहे एकदम राजेशाही थाट. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलतीची इच्छा, नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलतीची इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीला मी सौभाग्य अलंकाराने नटते, मकर संक्रांतीला मी सौभाग्य अलंकाराने नटते, रावांसोबत सगळ्यांना तिळगुळ वाटते. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या सणाला.